मराठी भाषेसंदर्भात हिंसाचार करणारच, आमच्यावर गोळ्या घालणार का? संजय राऊतांकडून देवेंद्र फडणवीसांचा खरपूस समाचार. मराठी आली पाहिजेच, मातृभाषेच्या नावाने हिंसा होत असेल तर त्यावरही कारवाई करणार, असा इशारा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मनसे प्रमुख rajthackeray आणि शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांना दिलेला आहे. यावरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला आहे. संजय राऊत यांनी पुढे म्हटलं आहे की मराठी भाषेसंदर्भात आम्ही हिंसाचार करणार, काय उखडायचं ते उखडून घ्या. आणि महाराष्ट्र आहे, देवेंद्र फडणवीस हे राज्य मराठी माणसाचं आहे. एकशे सहा हुतात्म्यांनी इथे बलिदान दिलेलं आहे, तुम्ही दिलेलं नाही. तुम्ही राज्याचे तुकडे करणारे आहात, तुम्ही राज तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री आहात म्हणून जरा गप्प आहात. तुमचे मुख्यमंत्रीपद ज्या दिवशी जाईल तेव्हा तुम्ही वेगळा विदर्भ मागाल हे आम्हाला माहीत आहे. मराठी भाषेसाठी प्रसंगी आक्रमक होण्याची वेळ आली तर ते आम्ही करणारच, होणारच. तर तुम्ही काय मोरारजी देसाई व्हायला जात आहात का? मराठीचा आग्रह धरतोय म्हणून आमच्यावर गोळ्या घालणार आहात का? हो, धरतोय आणि धरत राहणार. आम्ही गुजरातला जाऊन मराठीचा आग्रह धरत नाही. तुमच्या गुजरातमध्ये आधी हिंदी सक्ती करा, मग महाराष्ट्रावर लादा, असा पलटवार त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर केला आहे.
हिंसाचार करणार.
करणार म्हणा, करणार.
इशारा दिला.
मराठी भाषेसंदर्भात आम्ही हिंसाचार करणार का? उघडा जे ते उघडा. हा महाराष्ट्र आहे देवेंद्र फडणवीस, हे राज्य मराठी माणसाचं आहे, चांद्यापासून बांद्यापर्यंत. आणि आमच्या बापदाद्यांनी एकशे सहा हुतात्म्यांनी इथे बलिदान दिलेलं आहे, तुम्ही नाही दिलं. तुम्ही राज्याचे तुकडे करणारे लोक आहात. आज तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री आहात म्हणून जरा गप्प आहात. तुमचं मुख्यमंत्रीपद ज्या दिवशी जाईल तेव्हा तुम्ही वेगळा विदर्भ मागणार, हे आम्हाला माहिती आहे. मराठी भाषेसाठी प्रसंगी आक्रमक होण्याची वेळ आली तर ते आम्ही होणार. तुमचा कायदा, तुम्ही काय मोरारजी देसाई व्हायला जाताय का? आमच्यावर गोळ्या घालणार आहात तुम्ही मराठीचा आग्रह धरताय म्हणून? हो, धरतोय आम्ही, धरणार आम्ही. आम्ही गुजरातला जाऊन मराठीचा आग्रह धरत नाहीये. तुमच्या गुजरातमध्ये आधी, तुमच्या म्हणतोय मी, तुमच्या गुजरातमध्ये आधी हिंदी सक्ती करा आणि मग महाराष्ट्रावर लादा. ज्या गुजरात काल rajthackeray यांनी त्यांच्या भाषणात सांगितलेला मुद्दा अत्यंत महत्वाचा आहे. हा, वीस लाख बिहारी आणि हिंदी भाषिकांना गुजरातमधून मारून हाकलून दिलं. त्या अल्पेश ठाकूरला तुम्ही आमदार केलं नंतर ना. तुम्ही आम्हाला काय सांगताय? तुम्ही नरेंद्र मोदी काय करतात ते पहा, अमित शाह काय करतात ते बघा. अमित शाह म्हणतात मी आधी गुजराती आहे, मग आम्ही आधी मराठी नाही का? अहो, शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे देवेंद्र फडणवीस, काय करायचं ते करा.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.